साधना भोसले ही बारावीमध्ये शिक्षण घेत होती आणि डॉक्टर बनण्याचं तिचं स्वप्न होतं. दहावीमध्ये तिने पंच्याण्णव टक्के गुण मिळवून सर्वांची मनं जिंकली होती. मात्र अलीकडे झालेल्या नीटच्या चाचणी परीक्षेत तिला अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाल्याने तिचं आयुष्यच धुळीस मिळालं. तिचे वडील धोंडीराम भोसले हे स्वतः एका शाळेत मुख्याध्यापक असून त्यांनी नीट चाचणीतील कमी गुणांमुळे साधनाला जब्बर मारहाण केली. नेलकरंजी येथील त्यांच्या घरी जात्याच्या लाकडी खुंट्याने मारहाण केल्याने साधना गंभीर जखमी झाली. अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे मारहाणीनंतरही तिला तात्काळ रुग्णालयात न नेता धोंडीराम भोसले दुसऱ्या दिवशी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमासाठी शाळेत निघून गेले. घरी परतल्यावर त्यांना साधना बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचार सुरू होण्याआधीच तिचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी आटपाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी धोंडीराम भोसले याला पोलिसांनी अटक केली आहे. एक हुशार विद्यार्थिनी केवळ वडिलांच्या अपेक्षांचा बळी ठरली हे समाज मनाला हादरवून टाकणार आहे.